रांगोळी टाकताना नेहमी कडेला टाकायचे, कोणत्याही एका साईडला टाका, तुम्हाला जे सोयीचं असेल ते, आणि काढत्या एजेसनी तुम्हाला ती स्प्रेड करायची.
अगदी म्हणजे सेकंदामध्ये होते.
सेकंदांमध्ये होते. तर आपल्याकडे ठिपक्यांच्याही आहेत, आपल्या ज्या पारंपरिक आहेत त्याही आहेत. तुम्ही बघू शकता किती बारीक रेष येते त्यांनी.
एकदम अशी नाजूक येते, म्हणजे आपण हाताने तेवढं आपल्याला होत नाही, तर साच्यांच्या सहाय्याने खूप सुंदर अशी, हा सोपं पण झालंय आणि म्हणजे तेवढं छान पण पडतात बघा रांगोळी.
हां, सोपं झालंय काम.
आपल्याला म्हणजे हे बरं आहे की देवाऱ्यासमोर काढायची आहे, हा दारात काढायची आहे, कुठेही,
दारात काढायची आहे. प्लस छोट्या रांगोळ्या साच्यांचा काय हे असतो बेनिफिट एक, की ते बसते.
की ती इमेज तेवढ्या छोट्या जागेत बसते ना.
आणि आता हेच साचे तुम्ही जसं की हा साचा आहे, एक बेस रंग टाकून घेतला आणि असं लाईनमध्ये तुम्ही जर का काढत नेला तर बॉर्डर पट्टी झाली.
हा म्हणजे पट्टीसारखं. हा, आणि आता ही रांगोळी बघा ताई, ही जेव्हा आपण खरी हाताने काढायला गेलो तर एवढ्या छोट्या ह्याच्यात बसणं शक्यच नाहीये, तर ते आपल्याला बेनिफिट होतो साच्यामुळे.
हां, प्लस ही आहे नाही, शक्यच नाही. प्लस हां, किंवा आता हे एक टाकून घेतला, स्क्वेअर करायचा आहे, इथे बाजूला असे चार तुम्ही काढून त्याचाही मोठी रांगोळी काढू शकता, असं नाही की पट्टीच होईल.
हा
हे पण एक कोलमची डिझाईन आहे.
मस्त.
आपल्याकडे कोलमचे अजून डिझाईन आहेत. शिवाय हे गोपद्म, आपला संस्कार भारतीचं जे गोपद्म असतं त्याचं एक डिझाईन आहे.
संस्कार भारतीसाठी पण आपल्याला हे बरं आहे, म्हणजे आपण जर राऊंड पहिले काढून घेतले आणि त्याच्यामध्ये हे साचे यूज केले तरी पण ते सोपं आहे, म्हणजे हाताने काढत बसायची गरज नाही.
हो हो, हां, यूज केलं तरी सोपं आहे, बरोबर. थोडंसं आपली क्रिएटिव्हिटी किंवा थोडंसं शेडिंग केलं तर रांगोळीचं साचा अजून छान छान दिसतो.
आता इथे पण ताईंनी दोन दोन रंग वापरले, त्यामुळे हे सिंपल साधे पण छान मस्त वाटतात.
हो हां, इथे वापरताना खाली वर वापरले, इथे वापरताना लाईट टू डार्क केला आहे.
हा
तसंच या रांगोळीमध्ये मी आधी रांगोळी काढून हे रंग भरून घेतले. हां, आता मी हे डॉट मॅच करणार,
हा हा, म्हणजे ताई आपल्याला टेक्निक पण दाखवत आहेत वेगवेगळ्या, कशा आपण स्टेन्सिल यूज करू शकतो ते पण.
करू शकता, राईट. आता हे चार डॉट मॅच केलेत मी आणि परत त्याच्यावर व्हाईट रांगोळी,
अरे वा,
छान कलरफुल पण होते ते. ही एक सुंदर अशी डिझाईन आहे.
म्हणजे नवीन नवीन ताईंकडे लाकडी साचे येतच असतात बघा, वेगवेगळ्या डिझाईन असतात. मी जेवढ्या वेळा ताईंकडे आले ना ताई, हा करून घेऊ शकतो ना.
शिवाय तुमची काही डिझाईन असेल तर ती आपण कस्टमाइज करून देतो. हो हो हो, नक्की. डिझाईन असू दे, देवांचं नाव असू दे.
हा, आपल्या कुलस्वामिनीचं काही बघा वेगळी नावं असतात तर ती नसतील ताईंकडे, तर तसं जास्त करून ताईंकडे आहेतच, पण चुकून नसेल तर ताई देऊ शकतात.
हां हां, हे श्रीयंत्र एक आहे, श्रीयंत्राची.
हा, हे श्रीयंत्र बरेच लोक मी जेव्हा रांगोळीमध्ये काढते तेव्हा विचारतात, तर मी ताईंकडूनच घेतलेलं आहे.
हो हो,
तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर ताईंना संपर्क करा.
तसंच संक्रांतीनिमित्त ही नथ आपण टाकतोय.
हा न तुम्ही ही ह्यावेळी बघा ताईंनी लॉन्च केलेली आहे मस्त संक्रांतीसाठी.
तसंच हा कलश आहे.
आपण बऱ्याच पूजांमध्ये कलश मांडतोच, त्यामुळे हा पण एक युजफुल असा साचा आहे.
बेसला तुम्ही, हां, तुम्ही आता कलशमध्ये काढून कडेनी ही रांगोळी गोलाकार करू शकता.
हा.
असं तुम्ही जेव्हा मोठ्या रांगोळ्या कराल तेव्हा या सगळ्या टेक्निक यूज करू शकता.